Gokul आता ice cream आणि चीज बाजारात आणणार आहे. गोकुळ दूध संघाच्या बैठकीत नाविद मुश्रीफ यांनी ही घोषणा केली आहे. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी त्यांनी ही घोषणा केली आहे.
ग्राहकांच्या मागणीनुसार मार्केटमध्ये ice cream उपलब्ध करून द्यायचे अशा प्रकारची मागणी गोकुळच्या ग्राहक व वितरकांकडून केली जात असल्यामुळं ग्राहकांची आईस्क्रीमची मागणी विचारात घेता गोकुळच्या ब्रँड नेमवर ice cream तयार करून घेण्याचे संचालक मंडळा सभेमध्ये ठरलेले आहे. आईस्क्रीमबरोबर चीज देखील उत्पादन घेण्याचे संघ विचार करत आहे. लवकरच गोकुळच्या ब्रँड नेमवर ice cream व चीजचे उत्पादन करून मार्केटमध्ये आणण्याचा दृष्टीने संचालक मंडळाचे प्रयत्न सुरू आहेत. दूध संकलनामध्ये दरवर्षी सातत्याने वाढ होत असल्याने प्रकल्पाचे बळकटीकरण करण्यासाठी 2000 किलोवॅट क्षमतेचा नवीन जनरेटर बसवण्याचे नियोजन संघाने केलेले आहे.
Zee 24 Taas.